सर, चोपडा तालुक्यात वन्य प्राण्यांनी जे हमला केलेले आहे आणि त्या हमल्यामुळे त्या पशुहानी झालेल्या आहे, अशा या सप्टेंबर आणि ऑक्टोबर या महिन्यामध्ये किती आहे आणि त्यासाठी आपण काय उपाययोजना केलेली आहे?
जे सप्टेंबर महिना आहे, सप्टेंबरमध्ये जवळपास बिबट आणि तरस मिळून पाच घटना घडलेल्या आहेत. त्यांना आपण पशु आणि नुकसान भरपाई पंच्याहत्तर टक्के शासन निर्णयानुसार आपण दिलेली आहे. त्याच्यानंतर ऑक्टोबर महिन्यात जवळपास तीन घटना झाल्या आहेत आणि या महिन्यात बिबट आणि तरसाचं प्रमाण म्हणजे दिसत आता सध्या तरी काही दिसत नाही लोकांना, त्याच्यामुळे काही तक्रारी नाही. या महिन्यात जास्त करून काही तसं प्रकरण झालेलं नाही.
ज्या भागामध्ये वन्य प्राणी आहे, या ठिकाणी आपण जनजागृती काय करताय?
बिबट बिबट जे पशुहानी चालू आहे आणि बिबट ज्या क्षेत्रात आहे, ज्या क्षेत्रात तरसा आहेत, त्या ठिकाणी आम्ही एक स्पेशल टीम तयार केलेली आहे लासूर परिमंडळातून आणि प्रत्येक परिमंडळाचे दोन दोन वनरक्षक आम्ही घेतलेले आहेत आणि स्पेशली त्यांना एक गाडी दिलेली आहे. ज्या ठिकाणी काही प्रकरण घडलं त्या ठिकाणी ट्रॅप कॅमेरा लावणं, त्याचं पगमार्क करून त्याचं कुठला प्राणी याची ओळख पटवणं आणि त्यानंतर ग्रामस्थांना त्याचं त्यांना मार्गदर्शन करून कुठला प्राणी आहे, काय आहे आणि त्यांचं त्या त्यापासून कसं वाचवणं यासाठी आम्ही त्यांना मार्गदर्शन नेहमी चालूच असतं.
नुकसान भरपाई किती दिली जाते सर?
नुकसान भरपाईचे बाजारभावाची किंमत असेल, समजा गुराची किंमत जर समजा सात हजार रुपये असेल, त्याचं पंच्याहत्तर टक्के आपण शासन निर्णयानुसार आपण देत राहतो.